नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे होनाईला. आमच्या इथे मंदिर आहे, तिथे शिव आहे पण शिव नाही येणार आहे, त्याची मम्मी त्याला पाठवत नाही, तर आम्ही निघालेलो आहे. आता मी पटकन जेवण करून घेतलेलं आहे. दाखवते मी जेवणामध्ये काय काय केलं. केलेलं आहे पावट्याची आमटी, काळ्या पावट्याची आमटी, इकडे भात केलेला आहे आणि कणिक म्हणून ठेवलेली आहे इकडे. ते भाजी मम्मी करते, करड्याची भाजी आमच्या शेतातली आहे. तेल टाकलेलं आहे त्यामध्ये, आता लसूण टाकलेला आहे, मिरची, आणि कांदा. आता कांदा फ्राय करून घ्यायचा, रेड होईपर्यंत त्याला हलवत राहायचं. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि नमक.
आता आम्ही घरातले सर्व मिळून निघालेलो आहे होनाई दर्शनासाठी. इथे आमच्या बाजूच्याच गावात ते मंदिर आहे. सो आम्ही या महिन्यात तिथे दर्शन केलेलं चांगलं असतं. सो सगळी फॅमिली मिळून निघालो.
मामी दियाला आणलेलं.
जे मेन मंदिर आहे ते वरती आहे. सो इथे ते काम चालू आहे. इथलं काम चालू झालं की मूर्ती खाली आणणार आहेत ह्या मंदिरामध्ये.
मारलं की मारलं एकच चप्पल. अग पहिले इकडे मारलं.
पळू दे, पळू दे. स्वराज काय आहे? कुठे निघाला? I I I I Swaraj, I I I I I, अरे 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 अरे.
इथे जी पिंड आहे ती जवळजवळ चारशे वर्षांपूर्वीची पिंड आहे. सगळ्यांनीच मिळून थोडं थोडं स्नॅक केला आणि त्यानंतर आम्ही सगळे निघालो परत घरी जाण्यासाठी. सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वच जण बसलेलो आहे चाचांच्या लग्नाची कॅसेट बघण्यासाठी.
बिंड हिरवागार भारी वाटतो ना हिरवा मांडव पाण्यात असल्यावर. हिरव्या हिरव्या मांडवाशिवाय शोभा नाही.